भिवंडी तालुक्यातील सोनाळे - घोळगाव अंतर्गत थळे कंपाऊंड येथे नुकताच प्रोप्रायटर हर्षद पाटील व प्रोप्रायटर अक्षय पाटील यांच्या नव्या श्री कृपा स्नॅक्स कॉर्नरचे भव्य उद्घाटन उत्साही वातावरणात संपन्न. आणि यावेळी कवाडगावचे माजी सरपंच तसेच भाजपा युवा मोर्चा भिवंडी तालुका अध्यक्ष उत्तर मंडळ निलेशदादा गुरव, तसेच कवाडगावचे विद्यमान सरपंच सौ मयुरी संदेश गुरव, त्यासोबतच प्रोप्रायटर हर्षद पाटील व अक्षय पाटील यांच्या आईवडिलांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा पार पाडला गेला. यावेळी भाजपा व्यापारी आघाडीचे यशवंतदादा सोरे समवेत अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ देखील वाढवण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक, नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्या वतीने प्रोप्रायटर हर्षद पाटील व अक्षय पाटील यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यासोबतच आलेल्या सर्व मान्यवरांचे, शुभेच्छुकांचे प्रोप्रायटर हर्षद पाटील व अक्षय पाटील तसेच समस्त पाटील परिवाराच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
आज सोनाळे गावात श्रीकृपा स्नॅक्स कॉर्नर म्हणून एक हॉटेल, छोट्याशा छोटेखानी हॉटेलचं ओपनिंग केलेलं आहे. मी दिलीप मामा यांना शुभेच्छा देतो की हे जे हॉटेल, या हॉटेलचा व्यवसाय करणं ही आपल्यासारख्या भूमिपुत्रांना किंवा मराठी माणसाला जे जमलं नाही ते करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. खरोखरच ही गोष्ट वाखाणण्यासारखी आहे. याच्यापासून सोनाळे गावच नाही तर भिवंडी तालुक्यातील सर्वच भूमिपुत्रांनी एक धडा शिकला पाहिजे की आपणही काहीतरी करू शकतो. आपण फक्त नोकरीच्या माध्यमातूनच कुठलंही काम करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण पहिल्यांदा नोकरी बघतो, तर नोकरीपेक्षा एक छोटासा धंदा केला तरी त्याच्यात अतिशय चांगल्या प्रकारची कमाई आहे, चांगलं इन्कम आहे. तर अशाच प्रकारचा एक दुसऱ्यांना प्रेरणा देण्याचं काम हे दिलीप मामांच्या माध्यमातून होत आहे. सगळ्यांनी याची प्रेरणा घेऊन आपल्याला जिथं जिथं काय करता येईल, आपला भूमिपुत्र जिथं पुढाकार घेता येईल तिथं घेतला पाहिजे. सर्वांनी त्यांना सहकार्यही केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, तसेच दिलीप मामांनाही शुभेच्छा देतो.
चालू दे, यश दे, बरकत दे. जय
कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आई गावदेवी माते की. सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी श्री कृपा स्नॅक्स कॉर्नर हे आमच्या भावाने श्री दिलीप राजाराम पाटील यांनी याची आज ओपनिंग केलेली आहे आणि या इथे सर्व प्रकारच्या इडली, सांबार, डोसा वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तिथे उपलब्ध चांगल्या क्वालिटीचे मिळतील. सर्व नागरिकांना मी आवाहन करेन का या ठिकाणी येऊन आपण त्याचा आस्वाद घ्यावा आणि मी माझ्याकडून त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज भव्य दिव्य उद्घाटन झालेलं आहे. आज आहे गुरुपौर्णिमा. आज आई वडील हे गुरु असतात आणि आईवडिलांनी जो मुलांना आशीर्वाद दिलेला आहे, खरोखर मी ते प्रथम आईवडिलांचा स्वागत करतो. तर आई मुलांना जो आज उद्योगधंदा दिलेला आहे, आज आपले परप्रांतीय जिथे जावा तिथे परप्रांतीयाचे उद्योगधंदे जास्त आहेत, पण आपल्या त्याच्यामुळे मराठी माणूस मागे आहे. पण आज बऱ्याच असं मला समजलं आहे की मराठी माणूस आता अग्रेसर होत आहे. जिथे जावा तिथे आपले मराठी माणसं उद्योगधंदे टाकत आहेत. खरोखर मी त्यांना, त्यांच्या आईवडिलांना मनापासून धन्यवाद देतो. आणि असेच आगरी समाजामध्ये बरेच असे मुलं आहेत की त्यांनी असे उद्योगधंदे चालू करावे आणि जिथे तिथे धंदे चालू करून आपला पोटनिर्वाह कसा सादर करावा याचा पालन करावा. एवढेच मी दोन दोन बोलून शब्द संपवतो.